प्रवाशांच्या तिकिटात हेराफेरी करणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या 68 वाहकांना 200 किलोमीटर दूर बदल्यांची शिक्षा. कल्पेश सोळंकी, सुरक्षा आणि दक्षता अधिकारी, राज्य परिवहन महामंडळ, जालना यांची माहिती. प्रवाशांच्या तिकिटात करत होते हेराफेरी. आज दिनांक 28 रोजी सोमवारी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार राज्य परिवहन महामंडळाच्या बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या तिकिटात हेराफेरी करून परिवहन महामंडळाला चुना लावणाऱ्या जालन्यातील 68 बस वाहकांना दोषी ठरवण्यात येऊन या वाहकांची जालना छत्रपती संभाजीनगर विभागाबाहेर 200 किलोमीटर बदलीची शिक्षा करण्यात आली आहे. ही शिक्षा बस वाहकांना का करण्यात आली? राज्य परिवहन महामंडळाच्या बसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या तिकिटात ST वाहक हेराफेरी करत असल्याचा प्रकार जालन्यात समोर आला आहे. परिवहन महामंडळाच्या दक्षता आणि सुरक्षा अधिकाऱ्यांनी केलेल्या दीर्घ चौकशीत आणि तपासणीत हा प्रकार समोर आलाय. तिकिटात हेराफेरी करून परिवहन महामंडळाला चुना लावणाऱ्या जालन्यातील या 68 बस वाहकांची विभागाबाहेर 200 किलोमीटर बदलीची शिक्षा वरिष्ठ पातळीवरून करण्यात आली आहे. या वाहकांकडून प्रवाशांच्या तिकिटात कशी हेराफेरी केली जात होती ते बघूया. बदली करण्यात आलेले 68 वाहक हे दक्षता पथकाची नजर चुकून प्रवाशांच्या तिकिटात हेराफेरी करत होते. उदाहरणार्थ, एखादा प्रवासी जालन्याहून छत्रपती संभाजीनगरकडे बसनं प्रवास करत असेल तर त्या प्रवाशाला जालन्याहून प्रवासाचं तिकीट न देता बदनापूर येथून छत्रपती संभाजीनगरचं तिकीट दिलं जात होतं. मात्र भाडं जालना ते छत्रपती संभाजीनगरचंच वाहकाकडून वसूल करण्यात येत होतं. मात्र प्रवाशाचं तिकीट हे बदनापूर ते छत्रपती संभाजीनगरचंच काढल्यानं परिवहन महामंडळाला तेवढंच भाडं मिळायचं. मात्र तोच प्रवासी जालन्याहून बसलेला असल्यानं जालना ते बदनापूर हे भाडं वाहकाच्या खिशात पडायचं. ही तिकिटात होणारी हेराफेरी दक्षता पथक ज्या मार्गावर आहे तिथं न करता ज्या मार्गावर दक्षता पथक नाही त्या मार्गावर केली जायची. दक्षता पथक ज्या मार्गावर आहे त्याची माहिती वाहकांकडून व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून एकमेकांना दिली जात होती. या ग्रुपवर दक्षता पथक ज्या मार्गावर असेल त्यांचा फोटो देखील वाहकांकडून शेअर केले जात होते. या ग्रुपमध्ये अनेक वाहक असल्याचं आढळून आल्यानं तपासात समोर आल्यानंतर परिवहन महामंडळाच्या 68 वाहकांना थेट जालना आणि छत्रपती संभाजीनगर विभाग सोडून 200 किलोमीटर दूर असलेल्या विभागात बदलीची शिक्षा देण्यात आली आहे. विशेष म्हणजे गेल्या 6 महिन्यापासून हा प्रकार सुरू होता. पण जिल्ह्यातील अंबड बस स्थानकात दक्षता पथकाचे अधिकारी गेलेले असताना बसचा एक वाहक त्याच्या मोबाईलमध्ये दक्षता पथकाचे फोटो काढताना दक्षता पथकाच्या अधिकाऱ्यांना आढळून आला आणि या प्रकरणाचं गौड बंगाल समोर आलं. पथकाच्या अधिकाऱ्यांनी फोटो काढणाऱ्या वाहकाच्या मोबाईलमधील व्हॉट्सॲप ग्रुपचं स्क्रीनशॉट मिळवले. दक्षता पथकानं त्याची गोपनीय चौकशी सुरू केली. त्या तिकिटात हेराफेरी करणाऱ्या बस वाहकांचा व्हॉट्सॲप ग्रुप आढळून आला. या ग्रुपवरून दक्षता पथकाच्या लोकेशनबाबतची माहिती वाहक एकमेकांना देत असल्याचं निष्पन्न झालं.
माहिती कल्पेश सोळंकी, सुरक्षा आणि दक्षता अधिकारी, राज्य परिवहन महामंडळ, जालना यांनी दिली आहे. जालना ते छत्रपती संभाजीनगर प्रवास करणाऱ्या प्रवाशांची रोजची संख्या ही हजारोंच्या संख्येत आहे. मात्र दररोज शेकड्या गाड्या जाऊनही परिवहन महामंडळाच्या उत्पन्नावर परिणाम होत होता. आता परिवहन महामंडळाच्या दक्षता आणि सुरक्षा विभागाच्या या कारवाईनं दोषी वाहकांच्या पायाखालची वाळू सरकली असणार हे निश्चित.
अच्छा. दिनांक 29 जुलै 2024 रोजी राप अंबड बसस्थानकावर कामगिरी करत असताना एक वाहक, आमचे जे खातेवाहन आहे, सुरक्षा व दक्षता खातेवाहन, त्या खातेवाहनाचा आम्हाला एक वाहक फोटो काढताना निदर्शनास आला. त्यानंतर मी त्याच्याकडे लक्ष दिलं, तो काहीतरी मोबाईलमध्ये काहीतरी इकडं तिकडं काहीतरी टाकण्याचा प्रयत्न करत होता. त्या अनुषंगाने त्याला घेतला, आम्ही पकडलं, तर त्याची चौकशी केली. मोबाईलमध्ये व्हॉट्सअप चेक केला असता एक ग्रुप मला असा आढळून आला की त्याच्यामध्ये जे जालना विभागातील स्टाफकार आहे, लाईन चेकिंग करतात व अधिकाऱ्यांचे खातेवाहन जे आहेत त्याबाबतची इत्थंभूत माहिती संभाजीनगर विभागाची व जालना विभागाची माहिती येत असल्याचे निदर्शनास आले होते. त्या अनुषंगाने त्या ग्रुपचा आम्ही स्क्रीनशॉट वगैरे आम्ही आणला, स्क्रीनशॉट वगैरे घेतला, त्याबाबत प्राथमिक रिपोर्ट वगैरे आम्ही मुंबईला सादर केला. असा असा प्रकार आम्हाला इकडं आढळून आलेला आहे. त्या अनुषंगाने माननीय वरिष्ठ कार्यालय जे आहे त्या वरिष्ठ कार्यालयामार्फत आम्हाला चौकशी करण्याचे आदेश आले. मग सदरची चौकशी ही करायला आम्हाला जवळपास 6 महिन्याचा कालावधी गेलेला आहे. त्याच्यामध्ये म्हणजे जो ग्रुप होता त्या ग्रुपमध्ये जे लाईन चेकिंगची जी वाहनं आहेत व आमची जी वाहनं आहेत, अधिकारींचे जे वाहनं आहेत, त्याबाबतचे लोकेशन त्या ग्रुपवर येत होतं किंवा ही जी गाडी आमची 9177 असेल किंवा 4281 असेल, ही कोणत्या मार्गावर धावत आहे, ती समजा अंबडकडे असेल, मंठ्याकडे असेल, त्याबाबत वाहकांना लोकेशन जात होतं. त्यामधून वाहक त्यांच्या पद्धतीने, वाहक हे त्यांच्या पद्धतीने काय त्यांची युक्ती लढवून ते काय करत असतील तिकिटामध्ये हेराफेरी, हे ते त्यांच्या पद्धतीने करत होते.
ओके सर, मला सांगा की ही जी वाहकावर कारवाई करण्यात आलेली आहे यामध्ये एकूण किती वाहक आढळून आलेले आहेत आणि व्हॉट्सअपवर त्यांची आदान प्रदान कशा पद्धतीने व्हायची?
व्हॉट्सअपचा जो ग्रुप आहे त्याच्यावरती जे ॲग्रेसिव्ह जे लोक होते, 68 कर्मचारी, 68 कर्मचाऱ्यांचा आम्ही रिपोर्ट केलेला आहे. ते व्हॉट्सअपवरती किंवा जालना जिल्ह्याची जी बॉर्डर आहे आणि जी संभाजीनगरची जी बॉर्डर आहे त्या इंटेरियरमध्ये जे तिथं समजा रेंज नाही, आतला भाग आहे, त्या भागामध्ये जे लोक कामगिरी करत होते त्या भागातली माहिती त्या ग्रुपवर देत होते. जेणे की समजा अंबड, पैठण, परतूर, जाफराबाद, सोयगाव, सिल्लोड, कन्नड, वैजापूर, गंगापूर, तिकडनं तो हा जो राऊंड आहे पूर्ण, त्या राऊंडमध्ये जे कामगिरी करायचे नाही ते लोक त्या ग्रुपवरती प्रत्येक जे खाते वाहन असेल, ज्यांना जे कामगिरी करताना जे आढळलं की बा ही गाडी या मार्गावर धावत आहे, ही मार्गी इकडं धावत आहे, त्या पद्धती ज्या ज्या वाहकाला जी गाडी दिसली, राप वाहन जे दिसले त्याबाबतची माहिती त्या ग्रुपवर टाकत होते. जेणेकरून जे कोणी जे चेकर जे असतात चेकिंग करणारे, ते त्यांच्या म्हणजे ते सापडले नाही पाहिजे, वाहक सापडले नाही पाहिजे त्यांना, अशा पद्धतीची माहिती अद्ययावत करून ते त्या ग्रुपवर संभाषण करत होते.
मला आता एक सांगा की हे सर्व कर्मचारी दोषी आढळून आल्यानंतर त्यांना 200 त्यांना 200 किलोमीटरपेक्षा जास्त ठिकाणी बदली करण्यात आल्याची माहिती आहे.
स्टॉप केलंय का?
काय कारवाई करण्यात आली आहे?
सदरचा रिपोर्ट जो आहे तो आम्ही मध्यवर्ती कार्यालयास पाठवला होता. मध्यवर्ती कार्यालयामार्फत विभाग नियंत्रक यांच्याकडे पुढील कारवाईसाठी पाठवण्यात आलेला होता. त्याबाबत कारवाईची प्रक्रिया सुरू आहे.
बरं, काही बदली वगैरे करण्यात आली?
हा, इतर विभागात बदली करण्यात आले असल्याची प्राथमिक माहिती भेटलेली, त्याच्याबाबत अद्यापर्यंत काही माहिती नाही.
आपलं नाव आणि पद?
मी कल्पेश सोलंकी, सुरक्षा व दक्षता अधिकारी, जालना. सदरची जी कारवाई आहे ती माननीय सुरक्षा व दक्षता खाते प्रमुख कोलारकर साहेब व उपमुख्य सुरक्षा व दक्षता अधिकारी श्री भारती साहेब, श्री तिकोटकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेले आहे.